नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं यूट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा. श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त जुनं पारंपरिक नामवंत मैदान आहे सिद्धेश्वर कुरोलीकरांचं. परवा दिवशी 13 तारखेला एक आदत एक बैल मैदान, त्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी आलो. आपल्यासोबत यात्रा कमिटी, ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी, तरुण वर्ग सगळे उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. मित्रांनो, आपल्यासोबत यात्रा कमिटी, एकंदरीत जाणून घेऊ नियोजन कसं आहे. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे, कसं नियोजन आहे?
हे आमचं श्री सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त जुनं आणि पारंपरिक मैदान आहे. हे मैदान गेले एक 40 वर्ष होतंय. यंदा या मैदानाची रूपरेषा अशी आहे की यावर्षी आम्ही एक आदत एक बैल असं भव्य दिव्य मैदान आयोजित केलेलं आहे श्री सिद्धेश्वर यात्रेनिमित्त.
बरं, मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांच्या नियमाप्रमाणे होणार का?
100% मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या अटी आणि नियमानुसारच होईल, त्यात काही शंका नाही.
ओळख वशिला पाहुणा रावळा?
यात ओळख वशिला पाहुणा रावळा गावची गाडी कोणाचंही काही चालणार नाही. हे मैदान रितसर आणि पारदर्शक पद्धतीनं पार पडेल.
बरं, आपल्या मैदानाचा पल्ला किती आहे?
आमच्या मैदानाचा सरासरी पल्ला 800 फूट आहे.
बरं, बैलगाडी मालकांना काय सांगाल फाटी संदर्भात?
बैलगाडी मालकांना फाटी संदर्भात सांगायचं तर आता आमची पहिल्यापासून जी मैदान होत आहेत ती याच फाटीवरती होत आहेत. एक सुंदर आणि आकर्षक अशी फाटी आहे. इथं बैलांना कुठल्याही प्रकारची कसली अडचण नाही पळायसाठी. त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी हे मोठ्या प्रमाणात हे सहभाग नोंदवावा एवढीच आमची त्यांना विनंती आहे.
नक्कीच. बरं, आता बऱ्याच दिवसानंतर मैदान होतोय आपल्या फाटीवरती. आजूबाजूला नव्यानं कुठं आडवीर खड्डा खुड्डा काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही. मैदान जसं पूर्वी होतं तसंच आहे. कुठेही नवीन विहीर किंवा खड्डा असलं काही नाही. एक नंबर आहे सगळं.
बरं, आपल्या मैदानाला गाडी कमी आली, जास्त आली, बक्षीस रितसर जाणार का?
गाडी कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, जे बक्षीस बॅनरवर आहे त्यातला एक रुपया ना रुपया दिला जाणार 100%.
बरं, <clears throat> मैदानाची ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू झाली आपली?
मैदानाची ऑनलाईन नोंद ही 9 तारखेपासून चालू झालेली आहे.
बर, आतापर्यंत साधारणतः किती नोंद झाली?
आतापर्यंत साधारण एक 150 गाडी नोंद झालेली आहे.
बर, बैलगाडी मालकांना काय सांगाल ऑनलाईन नोंदणी संदर्भात आणि लॉट संदर्भात?
ऑनलाईन नोंद संदर्भात बैलगाडी मालकांना म्हणजे लवकरात लवकर आपल्या गाड्या बैलगाडी मालकांनी नोंद करून यात्रा कमिटीला आणि ग्रामस्थांना सहकार्य करावे. आणि लाईव्ह लॉट हे 12 तारखेला संध्याकाळी 9च्या दरम्यान काढले जातील.
नक्कीच.
मित्रांनो, सिद्धेश्वर कुरोली एक आदत एक बैल मैदान, यात्रेचं मैदान, पारंपरिक मैदान आहे. फाटी आपल्याला माहिती आहे सगळ्या महाराष्ट्राला उत्कृष्ट फाटी, आदत वासरांना पळायला कसल्या प्रकारे अडचण नसते. आणि या आदत बैल मैदानाची 9 तारखेपासून ऑनलाईन नोंद सुरू झाली. तर माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती राहील, आज दिनांक 11 आणि उद्या 12 म्हणजे शेवटचे ऑनलाईन नोंदणीचे 2 दिवस आहेत. आज आणि उद्यामध्ये राहिलेल्या बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करायचे. मैदान रीतसर पारदर्शक आहे. त्यांनी सांगितले गाडी कमी जास्त आली, बक्षीस रीतसर आहेत, पल्ला 800च्या वर आहे, थोडा फाटी चांगले आणि यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारे ओळख वशिला पाहुणा रावळा गावची गाडी असली काय नाही, जे काय असणार ते इथे रीतसर होतं. त्यामुळं सिद्धेश्वर कुरोली सुद्धा बऱ्याचशा गाड्या आहेत. मला वाटतं एक लय नाही पण 50, 60, 70च्या वर गाडी असेल कुरोली स्वतः, एवढा नाद आहे गावाला. त्यामुळे इथं कुठल्या प्रकारे ओळख वशिला चालून दिलं जात नाही. जे रीतसर आहे ते जर रीतसर पळणार. फक्त बैलगाडी मालकांनी ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करायचे. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान कसं नियोजन आहे यंदा?
सर्वप्रथम गणेश तांबे आपलं स्वागत करतो. युट्यूबच्या माध्यमातून आपण नेहमीच आमच्या मदतीस हजर असता. त्याचबरोबर बैलगाडी मालकांसाठी पर्वणी म्हणून फॉर्च्युनरचं मैदान चंद्रहार दादांनी घेतलं, त्यांचंही मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. कुरोली गावच्या देवाच्या निमित्त सिद्धेश्वर यात्रेनिमित्त सिद्धेश्वर केसरीचं भव्य दिव्य आदत केसरी मैदान या ठिकाणी आम्ही संपन्न करत आहोत. परंतु सर्वच बैलगाडी मालक मोठ्या मैदानाला जाऊ शकत नाहीत. या मैदानासाठी खरं तर ह्या रंगीत तालीम आहे. इथून पुढच्या जे यात्रेच्या ज्या मैदान चालू होत्यात तर ते मानाचे मैदान आहेत आणि या मानाच्या मैदानात 1 रुपया जरी बक्षीस असला तरी ते मानाचं मैदान आणि मानाची ढाल असते. आम्ही जवळजवळ आमच्या मैदानाची रूपरेषा असताना आमच्या बक्षिसाची 1,01,000, 1,00,001 रुपया, त्यानंतर 71,001 रुपया, एक त्यानंतर 51,001 रुपया, 31,001 रुपया, 21,001 रुपया, 10,001 रुपया असे जवळजवळ 7 हे आहेत. त्याबरोबर क्वार्टर फायनलचा सुद्धा बक्षीस आहेत. क्वार्टर फायनलला प्रत्येकी 3,000 रुपये बक्षीस आणि प्रत्येकी नंबरला म्हणजे गुलालाच्या मानकऱ्याला प्रत्येकी 2 ढाली या ठिकाणी आम्ही देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जे समालोचक आणि झेंडापंच, त्याचबरोबर इतर जे नेहमी मैदानासाठी सहकार्य करतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सन्मान आमच्या कुरोली ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीच्या वतीनं करत आहोत. याचबरोबर खरं तर हे आमचं असं मैदान आहे की याच मैदानामुळं आमची सर्व गावातील मुलं हे आम्ही नेहमी एकत्र होऊन एकजुटीनं हा संपूर्ण कुठलाही गावचा कार्यक्रम असू द्या, शर्यती असू द्या, पार पाडायचा चांगला प्रयत्न करतो. आणि आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की इथून पुढचे जे मैदानं सुरू होतात ते उन्हाळी मैदान आहेत, त्यामुळे आमच्या मैदानामध्ये गाड्या कमी येऊ द्या, जास्त येऊ द्या, रितसर आणि पारदर्शक मैदान हे संपन्न होईल. याचबरोबर मी बैलगाडी मालकांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर नोंद करून आपली उपस्थिती आणि आपली गाडी नोंद करून आम्हाला सहकार्य करायचं आहे. शेवटच्या दिवशी.
ऑनलाईन नोंदीला खूप अडचण येतात. त्याचबरोबर यात्रेचा माहोल असतो, कोणाचं परत ऑनलाईन होतं नाही होत, पैसे जायला यायला ताप होतो. त्यामुळे आपण सर्वांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यावी. याचबरोबर मैदानाच्या डाव्या बाजूला या ठिकाणी आम्ही मार्किंग करून ठेवलेलं आहे. येणाऱ्या जे हॉटेल व्यावसायिक असतील, इतर व्यावसायिक असतील, त्यांच्यासाठी मार्किंग करून ठेवलंय. तर त्यांनी सुद्धा ह्या गोष्टीचा म्हणजे आढावा घ्यायचा आहे की आपल्यामुळं येणाऱ्या बैल गाडी मालक असतील, एखादं वासरू असेल, काय असेल, तर त्यांना पुढं पळून येताना अडचण होऊ नये यासाठी आपण एका बाजूलाच आपले दुकान आहेत तर ते एका बाजूलाच लावून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर लहान वासरं कसली असू द्या, आमचं रान सपाटीचं आणि एकसारखं आहे, मध्यम कटनाचं आणि असल्यामुळं पळायला कुठलीही अडचण होत नाही. सपाटीचं रान आहे आणि आता जवळजवळ आमचं 14 ते 15 फूट आत आत मैदानाची रुंदी आहे, त्यामुळे पळण्यासाठी योग्य मैदान आहे कुरोलीचं.
नक्कीच डॉक्टर, चांगली माहिती दिली तुम्ही व्यवस्थित एकदम मैदानाची, व्यावसायिकांसाठी सर्वांनाच माहिती दिली. माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून सहकार्य करा. व्यावसायिकांना डॉक्टरांनी जर सांगितलं, स्टेजच्या म्हणजे डाव्या बाजूने एक नंबर तास असणार आहे आपलं, त्या एक नंबर तासाच्या पलीकडे जे इकडं मार्किंग वगैरे केलं आहे त्या बाजूला व्यावसायिकांनी राहायचंय, इतरत्र कुठेही गाडी लावायची नाही व्यावसायिकांनी. आणि बाकीचं डॉक्टरांनी सांगितलं आता कसं नियोजन आहे, मैदान रीतसर होणार आहे, यात्रेचे मैदान आहेत, इथून पुढे यात्रा चालू झाल्यात आणि यात्रा म्हणले की गाडी कमी उद्या डॉक्टर किंवा जास्ती उद्या बक्षीस रिसेल जातात.
100%.
फक्त माझी बैलगाडी मालकांना कळकळीची विनंती आहे, आज आणि उद्या येत्या 2 दिवसामध्ये ऑनलाईन नोंद करा. कारण काय होते, शेवटच्या दिवशी जर डॉक्टर बोलले भरपूर फोन येतात आणि यात्रेचा माहोल आहे, मुलं पण यात्रेमध्ये बिझी असतात, कारण कार्यक्रम असतात गावात, पाहुणे मंडळी येत असतात, त्यामुळे फोन लागतात नाही लागतात. त्यामुळे बैलगाडी मालकांना विनंती आहे, लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून आपण यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ सिद्धेश्वर कुरोली यांना सहकार्य करायचे. आता काय सांगा डॉक्टर बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना एवढीच विनंती करतो की आपण या मैदानासाठी ऑनलाईन नोंद करून आम्हाला लवकरात लवकर सहकार्य करावं.
नक्कीच. माझी सर्व बैलगाडी मालकांना जाता जाता विनंती आहे, एक आदत एक बैल मैदान सिद्धेश्वर केसरी 2025 परवा दिवशी या ठिकाणी 13 तारखेला संपन्न होते, मौजे सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालकांना चालकांना विनंती, लवकरात लवकर सिद्धेश्वर एक आदत एक बैल मैदान सिद्धेश्वर कुरोली या मैदानाची ऑनलाईन नोंद करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ यांना सहकार्य करा. लाईव्ह लॉट उद्या संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलवरती लाईव्ह मध्ये काढले जातील. राहिलेल्या बैलगाडी मालकांना नोंद करून सहकार्य करा. कुठल्या आपण बळी न पडता 13 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहावा आणि मैदानात शोभा वाढवा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं सिद्धेश्वर महाराज जय.
चांगलं श्री सिद्धेश्वर महाराज की जय.
यशवंत हो जयवंत हो.
जयवंत हो.